नमस्कार, Ignite railway police S S C या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं की पाहतोय रेल्वे अर्थात आर आर बी ग्रुप डीच्या अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा ज्या आहेत त्या पुढच्या काही दिवसांमध्ये भरल्या जात आहेत. तेवीस जानेवारीपासून याची फॉर्म भरण्याची मुदत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म तर आपल्याला भरायचा आहे. याची पात्रता इयत्ता दहावी उत्तीर्ण आहे फक्त. महाराष्ट्रातील मराठी मुलांना रेल्वेमध्ये काम करण्याची संधी आहे. तेवीस जानेवारीपासून फॉर्म आहे. फॉर्म तर भरायचा आहे, पण फॉर्म भरण्या अगोदर हा फॉर्म भरण्यासाठी महत्त्वाची डॉक्युमेंट कुठली आहेत याच्यावरती आपण चर्चा करूया. कारण अनेकदा असं होतं की आपण अर्ज चुकीचा भरल्यामुळे अपात्र होतो. तर आपण अपात्र होऊ नये त्यासाठी खबरदारी म्हणून आपण अगोदरचा हा व्हिडिओ घेतोय, जेणेकरून काही डॉक्युमेंट तुमच्याकडे आता उपलब्ध नसतील तर तुम्हाला ती उपलब्ध करून घेता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. या R R B group डीच्या अनुषंगानं आपण एक बॅच सत्तावीस जानेवारीपासून सुरू करत आहोत. ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावरती लेक्चर व्हिडिओ, महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वृंद, साधी आणि सोपी शिकवण्याची पद्धत, अनलिमिटेड व्ह्यूज, पीपीटी स्वरूपात नोट्स आणि अभ्यासक्रमावरती टेस्ट सिरीज यामध्ये असणार आहे. तेव्हा ही बॅच सत्तावीस तारखेपासून चालू होते. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही या बॅचला सत्तावीस तारखेपासून जॉईन करू शकता. महत्त्वाची सूचना बघा, पहिल्या पण पाचशे विद्यार्थ्यांना फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात ही बॅच आहे, हे लक्षात घ्या. चला आता सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्याकडे काय लागणार आहे तर active email address and valid mobile number. बघा, ह्या गोष्टी मुलं फारसे सिरियसली घेत नाहीत, पण ही गोष्ट लक्षात घ्या. तुमच्याकडे ऍक्टिव्ह ईमेल ॲड्रेस म्हणजे तुमचा ईमेल I D असणं गरजेचं आहे, कारण रेल्वे डिपार्टमेंट तुमच्यासोबत जो काही पत्र व्यवहार करतं, जे काही कम्युनिकेशन करतं, ते सगळं करतं तुमच्या मेलवरती, लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याकडे मेल I D असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की फॉर्म भरतो आपण सायबर कॅफेनं, सायबर कॅफेवाला त्याचा मेल I D टाकून देतो आणि मग आपल्याला बऱ्याचशा सूचना प्राप्त होत नाहीत. असं नाही झालं पाहिजे. त्यामुळे तुमचा एक स्वतःचा मेल I D असणं गरजेचं आहे, त्याचा पासवर्ड तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एक व्हॅलिड मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. कारण जितकं महत्त्व ह्या मेल I डीचं आहे तितकंच आपल्या मोबाईल नंबरचं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे सगळं आपलं मेल I D आणि मोबाईल नंबर यावरतीच होणार आहे, लक्षात घ्या. खाली पण माहिती आहे, कॅन्डिडेट्सकडे ऍक्टिव्ह ईमेल ॲड्रेस आणि व्हॅलिड मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, कारण नोंदणी करण्यापासून म्हणजेच फॉर्म भरण्यापासून ते आपलं जॉईनिंग होण्यापर्यंतची सगळी माहिती तुम्हाला ईमेल आणि एस एम एस द्वारे दिली जाते. त्यामुळे तुमच्याकडे ऍक्टिव्ह ईमेल I D आणि व्हॅलिड मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. पुढची गोष्ट बघूया आपण.
आधार कार्ड. आता बघा लक्षात घ्या, आधार कार्ड मधील नावात काही चूक असेल तर ती आत्ताच दुरुस्त करा. आधार कार्ड आणि दहावीच्या गुणपत्रिकेतील नावाचे स्पेलिंग सारखेच असावे. आता लक्षात घ्या, आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे तेच नाव तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर किंवा सर्टिफिकेटवर असणं गरजेचं आहे, कारण दहावीच्या सर्टिफिकेटवरचं नाव हे ग्राह्य धरलं जातं फॉर्म भरताना आणि मग तेच नाव तुमचं पाहिजे आधार कार्डवर. जर काही गडबड असेल, नावामध्ये थोडाफार तफावत असेल तर आता वेळ आहे, आधार कार्ड अपडेट करून घ्या, नाहीतर सिलेक्शन झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस अडचण निर्माण होते, हे लक्षात घ्या. तुमचं दहावीच्या प्रमाणपत्रावरती जे जन्मतारीख आहे तीच जन्मतारीख आधार कार्डवरती आहे का हे चेक करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नसेल तसं तर करेक्शन करून घ्या आणि तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबर सोबत लिंक करून घ्या. ही एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. बघा खाली पण दिलंय, आधार कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक असणं गरजेचं आहे. चला पुढे, आता मार्कशीट ऑफ क्लास टेन्थ. आता बहुतेक एक्झाम सारखेच रेल्वेमध्ये सुद्धा दहावीची मार्कशीट एज म्हणजे वय आणि डेट ऑफ बर्थ जन्मतारखेसाठी ऑथेंटिकेशनसाठी म्हणजेच प्रमाणीकरणासाठी ती प्रूफ म्हणून ग्राह्य धरली जाते, हे लक्षात घ्या. आता फॉर्म भरताना आपलं जे वय आहे किंवा आपली जी जन्माचा पुरावा आहे तो कशाच्या बेसवरती पकडला जातो, तर दहावीच्या तुमच्या मार्कशीटवरती. आता दहावीचं मार्कशीट अर्थात दहावीचं जे प्रमाणपत्र आहे त्याच्यावरती आपलं जन्मतारीख असते, त्याच्यावरती आपलं नाव असतं, त्याच्यातनं आपलं वय समजतं, हे सगळं दहावीच्या प्रमाणपत्रावरून समजणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे दहावीचं प्रमाणपत्र हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर पटकन काढून घ्या. पुढे कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. आता तुम्ही आरक्षित प्रवर्गातील असाल तर तुमच्याकडे केंद्र सरकारने जारी केलेले जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुम्ही एस सी मध्ये असाल, एस टी मध्ये असाल, ओबीसी मध्ये असाल आणि तुम्हाला या कॅटेगरीचं आरक्षण घ्यायचं असेल तर तुमच्याकडे जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. पण हा जातीचा दाखला केंद्र सरकारचा असणं गरजेचं आहे, राज्याचा चालत नाही, हे नीट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. कारण आपण रेल्वेचा फॉर्म भरतोय, रेल्वे हे अर्थात केंद्र सरकारकडे आहे, त्यामुळे केंद्र सरकारचं जातीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. असेल तर ठीक आहे, नसेल तर तो आता काढून घ्या, तर तुम्हाला फॉर्म भरताना कुठलीही अडचण येणार नाही. यावरती आपण आता सातत्यानं पुढे व्हिडिओ घेणार आहोत, डिटेलमध्ये तुम्हाला सगळी माहिती याच आपल्या यूट्यूब चॅनलवरून बघायला मिळणार आहे. तेव्हा चॅनलला नवीन असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी विहित तारखेनुसार जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, अन्यथा तुमची सामान्य श्रेणीत गणना केली जाईल. फॉर्म आपल्याला जो भरायचा आहे तो फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्याच्या अगोदरचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तुमची गणना ही ओपन कॅटेगरीमध्ये केली जाईल, हे लक्षात घ्या. म्हणजेच आरक्षणाचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. पुढे passport size photo and signature. आता बघा, चुकीचा फोटो हे नेहमीच रेल्वेत फॉर्म नाकारण्याचे कारण ठरले आहे. अधिसूचनेत नमूद केलेल्या मानांकानुसार तुमचा फोटो अपलोड करा आणि सिग्नेचर अपलोड करा. आता बघा काय होतं, रेल्वेची जी जाहिरात असते ह्या रेल्वेच्या जाहिरातीमध्ये आपला पासपोर्ट साईजचा जो फोटो आहे त्याबद्दल माहिती दिलेली असते की आपल्याला जो पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे तो कसा असला पाहिजे, म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड कसं असलं पाहिजे, फोटो काढताना तुमच्या डोळ्यावरती चष्मा असावा की नसावा, किंवा तुमच्या कानामध्ये एखादी बाळी वगैरे असेल तर ती असावी की नसावी, तुमच्या शर्टचा कलर कसा असावा, ही सगळी माहिती तुमच्या जाहिरातीमध्ये दिलेली असते. ती एकदा नीट वाचली पाहिजे आपण. फोटोंचं डायमेन्शन जे आहे ते सुद्धा ते दिलेलं असतं, फोटो किती केवढा पाहिजे, किती आकाराचा पाहिजे, त्याची साईज किती पाहिजे वगैरे वगैरे, हे सगळं तिथे दिलेलं आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला तो फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे. जर त्या सूचना न पाळता आपण जर आपल्या पद्धतीने फोटो अपलोड केला तर तो नंतर फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. त्यामुळे खाली एक लाईन सुद्धा लिहिली बघा, तुम्हाला कोणतीही अडचण वाटत असेल तर सायबर कॅफेवाल्याची काय घ्या, मदत घ्या, कारण सायबर कॅफेवाल्यांना ते सगळं अनेकदा फॉर्म भरण्याची त्यांना माहिती असते, त्यांच्याकडे वारंवार फॉर्म भरले जातात, त्यामुळे तिथे ते पटकन त्या साईजनुसार फोटो अपलोड करू शकतात. पण त्यांच्या भरोश्यावर न बसता त्यांच्या बाजूला आपण बसून ते अपलोड करून घेतलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची मिस्टेक होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं सध्या इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स कुठले कुठले आहेत तर active mail address, active mobile number, valid mobile number, Aadhaar card, passport size photo and signature, marksheet of ten, दहावीचं marksheet आणि स्कॅन कॉपी ऑफ कॅटेगरी म्हणजेच जातीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा आठवण करून देतो. R R B group D पण अठ्ठावन्न हजार जागा आहेत. महाराष्ट्रातील मराठी मुलांना रेल्वेमध्ये नोकरीची संधी आहे. जास्तीत जास्त आपले मराठी मुलं या रेल्वेमध्ये भरती झाली पाहिजे. या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून सत्तावीस जानेवारीपासून आपण R R B group D साठी एक बॅच चालू करत आहोत, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, या बॅचमध्ये किरण पाटील सर आहेत, बापू गायकवाड सर आहेत, मी स्वतः Sagar Hange आहे, अमोल गाडेकर सर आहेत, योगेश बोबडे सर आहेत आणि प्रतीक बर्ड सर आहेत. या बॅचचे वैशिष्ट्य मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच उपलब्ध होत आहे. बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि सत्तावीस तारखेपासून ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीने रेल्वेच्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.